गोपाळकाला गोड झाला, गोपाळांनी गोड केला असा एकच जयघोष करत तीर्थक्षेत्र पंढरपुरात आज महाद्वार काल्याचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महाद्वार काल्यानंतर खऱ्या अर्थाने आषाढी वारी पूर्ण झाली असे मानले जाते. येथील हरिदास घराण्यात महाद्वार काला करण्याची पुरातन परंपरा आहे. मागील 11 पिढ्यांपासून हरिदास घराण्याकडून हा सोहळा साजरा केला जातो. हरिदास यांच्या घराण्यातील संत पांडुरंग महाराज हरिदास च्या भक्ताला प्रसन्न होऊन प्रत्यक्ष श्री विठ्ठलाने आपल्या खडावा प्रसाद रूपाने दिल्या अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून 400 वर्षानंतरही महाद्वार कालाची परंपरा आहे. संत नामदेव महाराजांच्या वंशजांना यामध्ये मान असतो. नामदास महाराजांची दिंडी आल्यावरच काल्याचा उत्सव सुरू होतो.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
दरम्यान परंपरेप्रमाणे हरिदास यांच्या काल्याच्या वाड्यात मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर श्री विठ्ठलाच्या पादुका 100 फूट लांब पागोट्याने बांधण्यात आल्या. यानंतर श्री विठ्ठल मंदिरातील सभामंडप येथे हा सोहळा दाखल झाला. येथे महाराजांना खांद्यावर घेऊन 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर अनिल महाराज हरिदास यांच्या हस्ते दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. यानंतर हा सोहळा महाद्वार घाटावरून चंद्रभागेच्या वाळवंटात दाखल झाला. तेथे जल अभिषेक करून कुंभार घाटावर खाजगीवाले धर्मशाळेत दही फोडल्यानंतर अर्धे गल्ली हरिदास वेस मार्गे काल्याच्या वाड्यात दाखल झाला. यावेळी रस्त्यावर हजारो भाविकांनी पादुकांचे दर्शन घेतले. वारकऱ्यासह स्थानिक दुकानदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कुंकू, बुक्का, गुलाल, लाह्या उधळण्यात येत होत्या. काल्याच्या वाड्यात सोहळा दाखल झाल्यानंतर 10 पोती लाह्यांचा काला करून भाविकांना वाटण्यात आला.